GR बद्दल बराचसा संभ्रम बघायला मिळतो, असंख्य वेगवेगळे मतं समोर येतात, काही मराठा अभ्यासकांचं देखील मतं येतात, जसं तुम्ही योगेश केदारांचा आता उल्लेख केलेला आहे. या विपरीत <clears throat> आणखी काही ॲडव्होकेट्स आहेत जे म्हणतात की या GR मुळे काडीचाही फायदा होणार नाही, एकही प्रमाणपत्र टिकणार नाही.
म्हटलं
नाही, खटकायचा काय विषय आहे? तर खटकायचा म्हणजे काय, पूर्वी पात्र शब्द मी आक्षेप पहिला सगळ्यात पहिला आक्षेप घेतला होता.
म्हणजे असं वाटतं की तुम्हाला की हे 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 टिकणार नाही असं कुठल्या गोष्टी तुम्हाला वाटतात GR मधल्या?
नाही, टिकेल ना टिकेल हा पार्ट पुढचा आहे.
हम्म, हम्म,
पात्र शब्दापासून सुरू झालं, सरकारनं मला आम्ही पात्र काढलं, तो आक्षेप मी घेतलेला होता.
हम्म,
माझं म्हणणं काय होतं, यात कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा ह्यांच्या ज्या नोंदी ज्याला सापडल्या असतील, म्हणजे प्रमाणपत्र ज्याला निघाले असेल आणि त्यातलं जर एखादा दुसऱ्याला बॉन्ड लिहून देणार असेल, तो त्या गावातला असेल, तो त्या कुळातला असेल, अशाच माणसाला ते काय होणार आहे,
हम्म, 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 हम्म. भेटणार आहे
म्हणजे आरक्षण भेटता येणार आहे. बॉन्ड कोण लिहून देऊ शकतो? समजा तुम्ही म्हणला मी पण तुमच्या गावातला आहे, भावकीतला आहे, म्हणजे कुळातला आहे, मी पण माझ्याकडे जर सर्टिफिकेट असलं तर मी म्हणेन हा तू आहेस.
ज्याच्याकडे आहे. हम्म,
तुम्ही भावकीतला आहे लांबून त्याला मी दिलं तरी फायदा नाही ना, वंशावळ सिद्ध करावं लागणार आहे.
हम्म, हम्म, हम्म,
2001चा कायदा तोच म्हणतो, जर वंशावळ जर तुमची सिद्ध झाली, तुमची वंशावळ कुणबी असली आणि तुम्ही त्यात कुणबीच्या नोंदीत साखळीत आला तरच तुम्हाला कुणबी नोंद किंवा दाखला मिळणार आहे.
हम्म, हम्म,
एखाद्या तहसीलदारांना प्रमाणपत्र दिलंही तरी व्हॅलिडिटीच्या वेळेस ते सगळं थांबणार आहे.
हम्म. बरोबर.
यावर तुमचं मत?
मी काय म्हणतो, आजचा GR आहे त्याच्यात काही परंतु आहे मला मान्य आहे, पण तुम्ही जे अभ्यासक अभ्यासक म्हणता, मी स्वतःला कधी अभ्यासक म्हणलेला नाही. मी ह्या विषयावर अनेक वर्ष काम करणारा कार्यकर्ता मी समजतो. आणि जे मत प्रगट करतात ना, <clears throat> माझी त्यांना विनंती आहे, तुम्ही ह्या विषयात मनोज दादाबरोबर किती वर्ष काम केलं, किती दिवस काम केलं, किती आंदोलनात त्या माणसाच्या सहभागी राहिले वकील मंडळीचा, तर वकील मंडळीचा हायकोर्टाचा वकीलच आपण स्टेजवर मनोज दादांनी बसवला होता ना हो.
बरोबर.
पिंगळे पण होते तिथे, तो बिचारा तर आंदोलन करतो ना मनोज, मी तर खाली उभा होतो. आम्ही एवढा विषय आमचा असताना सुद्धा आम्ही खाली होतो नाही, आमचा माणूस करतो ना, ओके. पण जी वकील मंडळी तुम्ही जे विचारले, हायकोर्टाचे वकील आहे, मनोजनी काय केलं, कागद घेतलं, तुम्ही वाचा, सगळ्यांनी पाहिलं ना, त्यांनी हो म्हणल्यावर हा माणूस हो म्हणला ना, मग तरी आम्ही तिथं नाही म्हणलो की नाही सरकारकडून वेळ घ्या, वेळ घेतली, विषय संपला ना. आता आपल्याला संधी आहे. मी या तुमच्या माध्यमातून समाजाला, ह्या ज्ञानी मंडळीला म्हणतो, आता वकील असेल, केदार असेल, विशेष केदारला असेल की अजून कोणत्या मंडळी असेल, वेळ गेलेली नाही आहे. तुमचा ज्ञानाचा उपयोग मराठा समाजाच्या विकासासाठी करा. मनोज बरोबर तुमचं जमत नसेल तर विखे पाटलांनी कालच मनोज दादाबरोबर सांगितलं की आमचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे, तुमचं ज्ञान तिथं वाजवा. आमचंही आम्ही म्हणतो, आमचंही मनात जमत नाही, आम्ही मनोजला सांगणार आहे की ह्या ह्या सूचना आहे आणि काल मनोजनी सूचना घेतली आहे, काल विखे पाटील आले असेल तर तुम्ही पाहिलं असेल, 1884चा उल्लेख त्या GRमध्ये नाही आहे, 1901ची जनगणना नाही आहे. 1901ची जनगणना ना 1884 गॅजेट याच्यात मराठवाड्यातील सर्व मराठा कुणबी दाखवलेले, त्याचा उल्लेख करा. विखे पाटील हो म्हणले. आता मी माझ्यासारखं तर मनोजला एवढं कोणीच बोललो नसेल राव, पण मी जातो तो माणूस ऐकतो ना राव, ऐकलं तर विषय संपला का नाही? आणि आमची स्पष्ट भूमिका, तो आंदोलनाचा नेता आहे आणि पुढचं सांगतो, तो मराठा कुणबी जातीचा कळस व्हावा ही आमची इच्छा आहे आणि आम्ही पायरी झालेलो आहे आणि आम्ही समाधानी आहोत. आता यांचं समाधान कशात पाहिजे, काय पाहिजे, यांना प्रसिद्धी पाहिजे का अजून काय पाहिजे, ते माझं डोकं चालत नाही. ते समाजाने समजून घ्यावं.
ज्या पद्धतीनं समजा विरोध <clears throat> काही मंडळींकडनं होतो, स्पेशली OBC नेत्यांकडनं, तर मराठा वकिलांचं काही असं म्हणणं आहे, हा केवळ दाखवण्यापुरता विरोध आहे, कारण काहीच मिळालेलं नाहीये मराठा समाजाला, हा केवळ दाखवण्यापुरता विरोध आहे OBC नेत्यांचा. तो विरोध काही दिवसात शांत होऊन जाईल आणि तशा पद्धतीचं एक स्टेटमेंट भुजबळांनी दिलेलं पण आहे की आंदोलनं सध्या OBCंची आंदोलनं ही स्थगित करण्यात यावी. तर मग हा खरंच GR फसवा आहे का? सरकारने फसवलंय का?
नाही, GR तर फसवा नाही, आम्ही सांगतो ना हो, ही तर पहिली स्टेप आहे ना. अजून GRमध्ये सुधारणा करणार शासनाने वेळ दिलेली, त्या वेळेचा उपयोग आम्ही करणार आहोत. राहिला OBCचा प्रश्न, आमचं तुमच्या माध्यमातून पहिल्या वेळेस सांगतोय, 77 वर्ष आमचं मराठवाड्यातील आरक्षणाचा, OBCचा आमचा हक्काचं आरक्षण आमच्या OBCच्या लहान बांधवांनी वापरलेलं आहे. आम्ही एक शब्दसुद्धा बोललेलो नाही आहे. आणि हे सिद्ध करायचं असेल तुमच्या माध्यमातून OBCंना की आमच्या मराठ्यांना, म्हणजे मराठवाड्यातील मराठ्यांना, आम्ही महाराष्ट्राचे नाही, आम्ही महाराष्ट्राचे नाही, आम्ही आंध्र प्रदेशमधून ह्या महाराष्ट्रात आलेलो आहे. भाषा प्रांत रचनेत 1953ला आंध्र प्रदेशची निर्मिती झालेली आहे, आम्ही तिकडं होतो. आणि आंध्र प्रदेशमध्ये असताना OBCच्या लिस्टमध्ये आम्ही OBCत होतो. 1956मधून ही प्रक्रिया झाली आणि 1 मे 1960ला आम्ही महाराष्ट्रात आलो, हे तर स्पष्ट आहे. मग आम्ही येताना आम्ही OBCत होतो, आरक्षणात होतो ना. 63पासून, 53पासून विचार करा ना, 53 ते लावा 2025, हे आमचं हक्काचं आरक्षण आम्ही सोडलं ना. 60पासून धरूया आपण, 40 आणि हे 25, हां, 65 वर्षापासून तर सोडलं आम्ही हे आरक्षण.
पण 65 वर्ष.
मग आमचं आरक्षण कोणी वापरलं? अजून सांगतो तुम्हाला, का मराठीच एकटे आले का मराठवाड्यातले? SC आला, ST आला, OBC आला, ओपन आला. ह्या महाराष्ट्राने काय केलं? SCला STत टाकलं, जे कुठून तिथून आंध्रातून आलेले लोक STला STत टाकलं, STला STत टाकलं, जे OBC होते त्यांना OBCत टाकलं आणि आम्हाला नाही टाकलं. आणि समजा आम्ही आलोच नसतो, नाही मराठवाडा हा महाराष्ट्रात आलाच नसता.
आलाच नसता. आम्ही कुठं राहिलो असतो? आंध्र प्रदेशमध्ये राहिलो असतो. आजही आमचे मराठा तिथं आंध्र प्रदेशमध्ये ओबीसीचं आरक्षण घेत आहेत. हे समजून घ्या ना. आणि हे ओबीसीच्या नेत्यांना माहिती आहे.
ओबीसीचे नेते म्हणतात आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा कार्यक्रम नाहीये आणि फक्त गॅजेट लागू झालं म्हणजेच आरक्षण मिळालं, हे कसं स्पष्ट कराल तुम्ही?
हे गरिबी हटावचा कार्यक्रम नाहीच आहे ना. आम्ही कुठं म्हणतो गरिबी हटावचा कार्यक्रम आहे हा? हां
मराठी सामाजिक मागास ठरत नाहीत हे वारंवार कोर्टाने सिद्ध केलेलं आहे.
हो, आत्ताचं उदाहरण शिकतो. सुक्रे आयोगाकडून रिपोर्ट गेला का नाही? ECBC आरक्षण का बरं मिळालं आपल्याला? हे मराठी आरक्षणात आहे म्हणून, सुक्रे आयोग म्हणून 10% ECBC आरक्षण मिळालेलं ना आपल्याला. ओबीसीचा समाज अज्ञानी आहे आणि ओबीसीचे जे नेते आहेत यांनी यांच्या समाजासाठी ओबीसीसाठी काही केलं नाही हो. काय बोलता आता तुम्ही त्यांच्याबद्दल?